नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचं सरकार आल्यानंतर ज्या वेगवेगळ्या उपाययोजना या केल्या गेल्या त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी आपल्याला माहिती आहे की आपण टप्पा अनुदानाचं जो निर्णय घेतला, जवळजवळ अकराशे कोटी रुपये उपलब्ध करून दिलं आणि महाराष्ट्रामधले एकसष्ट हजार शिक्षक जे या सिस्टमच्या बाहेर होते त्यांना या सिस्टममध्ये येण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याच्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की अनेक ज्यावेळेला आपण गव्हर्नमेंट स्कूल असतात त्याच्यामध्ये केंद्र शाळा शाळेची अनेक शिक्षकांची त्या ठिकाणी कमतरता होती, त्याचं प्रमोशन करायला आपण सुरुवात केली. शिक्षकांची मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कमतरता होती, जवळजवळ पन्नास हजार शिक्षकांची भरतीला आपण सुरुवात केली आणि त्याचा पहिला टप्पा तीस हजाराचा या ठिकाणी आता चालू आहे आणि हे सर्व यशस्वीपणे महाराष्ट्रामध्ये घडतंय. निश्चितपणे मला सुद्धा कल्पना आहे की आपण सर्वजण काम करत असताना आपल्याला सुद्धा ही कमतरता निश्चितपणे भासत होती की शिक्षकांची कमतरता होती. मला मुख्यमंत्री महोदयांचं याच्यासाठी अभिनंदन करायचं आहे की एवढा मोठा कार्यक्रम राबवत असताना भरती करताना सुद्धा शिक्षकांना पहिली प्राधान्य हे त्यांनी दिलं आणि त्या ठिकाणी ती भर भरती सुरू झाली. आपल्याला अनेक गोष्टी या ठिकाणी घडत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्याबरोबर शालेय इतर कर्मचारी काम करत असतात, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्नसुद्धा या शासनाने सोडवले. लायब्ररींच्या आपण जे मानधन होतं याच्यामध्ये जवळजवळ पाचपट वाढ केली. शिक्षक सेवक हा जो टप्पा आहे त्याला त्याच्यावर त्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण वाढ केली. पाच हजार, सहा हजार आणि सात हजार असं त्यांना वेतन मिळत होतं, त्याच्याऐवजी अठरा, एकोणीस, वीस हजार असं भरीव त्या ठिकाणी वाढ ही त्या ठिकाणी सुद्धा केलेली आहे. जिथं जिथं आम्हाला शक्य झालं आपल्या ज्या ज्युनियर कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये अनेक लोकं ही तासिका तत्वावर होती, काही लोकं अतिरिक्त झालेली होती. त्या अतिरिक्तचं पूर्ण समायोजन हे आमच्या शासनाने त्या ठिकाणी करून घेतलं. अशा रीतीने प्रश्न सोडवता सोडवता जवळजवळ आपण अशा टप्प्यावर आलेलो आहोत की याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला वेगळ्या तऱ्हेने पुढे जायला लागेल. निश्चितपणे दोन विचार आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे निर्णय घेतले आणि आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा घोषणा केली की टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत त्यांना पुढचा टप्पा हा यावर्षी दिला जाईल आणि हा टप्पा हा येत्या जूनपासून दिला जाईल. डिसेंबर महिन्यामध्ये जरी हा टप्पा होत असला तरी हा टप्पा आणि त्याचं जे जी आर काढायचं आहे, कॅबिनेटचा निर्णय आणि जी आर तो पुढच्या कॅबिनेटमध्ये सादर करण्याचे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे एक प्रश्न असा सुद्धा होता की पेन्शनच्या संदर्भात एक कमिटी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेली होती आणि त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आहे. साहेब, याचा अहवाल सुद्धा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.